अगं बोल की. अक्षयकडं?
बघते तुझ्याकडं.
माझ्याकडं कशाला बघ, तुझ्याकडं बघत असेल.
माझ्याकडे कशाला बघल त्यो?
अगं मग तू हे का नाही चकणं तुझ्याकडेच बघते.
लाली लावून कोण आलंय ग?
आता लाली मिया लावल्या.
बघणार कोणाकडं ग?
पण कशावर माझ्याकडेच बघतोय तू?
अगं रात्रंदिवस तुझ्या घरामागं पडत असतंय ते.
अगं वाघ, जशी काय तू माझ्या दारातच नसत्या, तू माझ्या दारात आले की तुलाच बघत असतो या.
मैत्रीण आहेस ग तू माझी, म्हणून तुझ्या दारात पडीक असते.
होय.
तो थोडं तुझा मैत्र आहे.
कशावरून तू माझ्याकडेच बघतोय? हा.
मी जाऊ का? जाऊ का तुझ्याकडं?
हानेलच तुला. तू काय
आता कशी वटणीवर आलीस?
तू जुळवायलास का?
लय नाटकी करू नकोस.
तू जुळवायलास का मोडायलास सांग की. हा.
होय म्हणून टाक की त्याला.
का वय म्हणू? त्यानं मला इचराय नको वय?
सांगते की त्याला.
काय सांगते? तुझ्यापाशी तू बोललाय वय?
अगं मी जाऊन सांगते त्याला, तिला जाऊन सांग म्हणून. तिच्या तोंडापुढे जाऊन बोल र.
तू लय पुढची आहेस, जा की तूच बोल जा.
सांगते की त्याला. जाते का मी जाऊ?
होय, मला लाज वाटते.
अगं बाई.
दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पासोबत गंगा गौरी येत असतात. त्यांना वेगवेगळ्या रूपात सजवलं जातं. इथं आम्ही जात्यावर बसवलेली गौराई आणि तांदूळ निवडताना सूप घेऊन बसलेली गंगा अशी गंगा गौरी सजवली. गंगा गौरीची जोडी सजवण्यासाठी घरातील प्रत्येक माणूस झटलाय, तेव्हा कुठं या सुंदर अशा गंगा गौरी मूर्ती स्थापन झाल्यात. गौरी स्थापनेच्या दिवशी काही मुलींना आग्रहाने भाजी भाकर खाऊ घालण्याची आमच्या इकडे प्रथा आहे. त्यांच्याबरोबर एक छोटासा गणोबा पण असतोय. त्यांना भाजी भाकर घातली जाते, त्यांना ओवाळलं जातं आणि गौरीचा सण आनंदाने साजरा करतो.
आता तुम्ही बघताय गौरी तयार करतानाची काही दृश्य. यामध्ये गौरी सजवण्यासाठी हार, तिच्या हातात बांगड्या, कपाळाला वेगळी टिकली, कंबरपट्टा असे वेगवेगळे साहित्य आणि या साहित्यातून नटलेले गंगा गौरी. यांच्यापुढे वेगवेगळ्या पद्धतीचा फराळ ठेवला जातो.